Hi friends, महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अचानक मला मुंबईला यावं लागलं. माझ्या मागे पाहता ते आहे हिंदुजा हॉस्पिटल आहे, पाहत आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, शिक्षणाच्या आईचा घो जे भरत जाधवचा जो मूवी आहे, मराठी मूवी, त्याच्यामध्ये जो शेवटचा सीन आहे, ज्या वेळेला भरत जाधवला ट्युमर झालेला असतो आणि त्याला हॉस्पिटलमध्ये आणलं जातं, तर ते हे हॉस्पिटल आहे. ह्या हॉस्पिटलमध्ये त्याचं शूटिंग झालं होतं, पाहत आहे. तर इथे मी आलो, मला इथलं जरा वातावरण खूप छान वाटलं. बाजूला इथे समुद्र किनारा आहे, तो देखील तुम्हाला दाखवतो आणि कबूतर देखील भरपूर आहे तिथे. आणि समोरचा आहे वरळी सी लिंक ब्रिज आहे, ते देखील तुम्हाला दाखवतो. तर आपण पाहत आहात हे आहे कबूतर, खूप आहेत पाहत आहे. आणि इकडे मागे हा हिंदुजा हॉस्पिटल, खूप उंच अशी भव्य अशी इमारत आहे. आणि इकडे पाहताय समोर जे ब्रिज दिसतंय ते वरळी सी लिंक आहे. तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो, हे पहा. आणि आपण समोर जी पांढरी इमारत पाहत आहात ती आहे ताज लँड एंड हॉटेल आहे, पाहताय. म्हणजे एवढं सांगायचं कारण की ज्या वेळेला परवा काही दिवसापूर्वी राजसाहेब आणि फडणवीस साहेब, म्हणजे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस आणि राजसाहेब ठाकरे यांची तिथे मीटिंग झाली होती, तर त्याची चर्चा बरेच दिवस आपण आपल्या बातम्यामध्ये पाहिलेली आहे. आणि त्याच्या मागे शाहरुख खानचा मन्नत बंगला आहे आणि समोर पाहता तो आहे वरळी सी लिंक ब्रिज आहे. तुम्ही पाहताय सुंदर असं दृश्य आहे. आणि आपण अरबी समुद्र पाहत आहात, हे आहे अरबी समुद्राची खाडी आहे. आणि आता दुपारचे जवळजवळ बारा वाजून गेलेले असावेत, तर आम्हाला यायला थोडा उशीर झाला. आम्ही रात्री दहा वाजता निघालो राजापुरातून आणि इथे आम्ही जवळजवळ साडेपाचला पहाटे साडेपाचला आम्ही पोहोचलो मुंबईला. आणि एक सांगायचं म्हणजे जो आपला रस्ता आहे मुंबई गोवा हायवे, खरंच खूप खराब रस्ता आहे. आता मुंबईकर ज्यांना गावी येणार असतील त्यांना माहितीसाठी खरंच खूप र-, खराब रस्ता आहे. जागे जाग-, जागोजागी खड्डे आहेत. थोडंसं कुठे चांगला रस्ता मिळाला तर काही अंतरावरच एक समजा एक दोन तीन किलोमीटरवरच खड्डे तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्यामुळे गाडीला स्पीड देखील मारता येत नाही आणि पाऊस असेल तर त्या पावसातून खड्डे देखील लक्ष-, लक्षात येत नाहीत.
तर गणपतीच्या अगोदर जर त्याचं रस्त्याचं काम झालं तर आपली वाहतूक सुरळीत होईल, नाहीतर गणपतीला जे येणारे आपले चाकरमाने आहेत त्यांच्यासाठी खरोखरच ते त्रासदायक असणार आहे आपल्या कोकणामध्ये येणाऱ्यांना. मित्रांनो, पहिलाच आपण आता हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. जे मला इथे माहिती आहे, माहिती समजली त्या माहितीवरून मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि हा जो हिंदू हिंदुजा हॉस्पिटल आपण पाहत आहात ते माहीम आणि माटुंगाच्या जवळजवळ मध्यांत मध्ये येतो अशी माहिती मिळते. आपल्यापैकी बरेचसे मुंबईचे आपले व्ह्युअर्स आहेत व्ह्युअर्स आहेत त्यांना माहितीच असेल. जर माझी काही माहिती चुकत असेल तर त्यांनी कमेंटद्वारे मला करेक्ट करून द्यावं. तर धन्यवाद मित्रांनो.